आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
तुम्ही लोक महाराज श्रीरामांबद्दल बोलताय का?
हो आई, आज गुरुदेवांनी श्रीरामाद्वारे आम्हाला सीतामातेच्या त्यागाची कथा ऐकवली. तेव्हापासून दादा काही शांतच होत नाहीये.
कुश बाळा, श्रीराम आपले राजा आहेत. त्यांच्यावर रागवणं कदापिही उचित नाहीये.
परंतु राजा इतका मोठा अन्याय करेल हे सहन करणं पण उचित नाहीये.
त्यांनी कोणताच अन्याय केला नाही.
एका निर्दोष पत्नीला ते स्वतः सुद्धा पवित्र मानत होते. केवळ काही लोकांच्या म्हणण्यावरून घरातून बाहेर काढणं हे सर्वथा अनुचित आणि अन्यायपूर्ण कार्य होतं. राजा धर्माच्या नावावर इतका मोठा अन्याय करू शकतो ही गोष्ट तर मला समजतच नाहीये.
अरे, कुणावर इतका चिडतो आहेस? कोणत्या राजाने इतका मोठा अन्याय केला आहे?
राजा रामाने.
तुम्ही लोक महाराज श्रीरामांबद्दल बोलताय का?
हो आई, आज गुरुदेवांनी श्रीरामाद्वारे आम्हाला सीतामातेच्या त्यागाची कथा ऐकवली. तेव्हापासून दादा काही शांतच होत नाहीये.
कुश बाळा, श्रीराम आपले राजा आहेत. त्यांच्यावर रागवणं कदापिही उचित नाहीये.
परंतु राजा इतका मोठा अन्याय करेल हे सहन करणं पण उचित नाहीये.
त्यांनी कोणताच अन्याय केला नाही.
एका निर्दोष पत्नीला ते स्वतः सुद्धा पवित्र मानत होते. केवळ काही लोकांच्या म्हणण्यावरून घरातून बाहेर काढणं हे सर्वथा अनुचित आणि अन्यायपूर्ण कार्य होतं. साधारण मनुष्य हेच म्हणेल.
हो, साधारण मनुष्याचा हाच निर्णय असू शकतो. परंतु श्रीराम साधारण मानव नाहीये. त्यांना या अवतारामध्ये मर्यादा पुरुषोत्तमाची अधिक कठीण परीक्षा निभवायची आहे.
त्यांच्यासाठी एका आदर्श राजाचा धर्म एका पतीच्या धर्मापेक्षा अधिक महत्त्वपूर्ण होता, कारण राजाचं प्रत्येक कर्म सगळ्या प्रजेच्या जीवनावर खोल प्रभाव टाकत असतो. त्यामुळे त्यांनी तेच केलं जे एका आदर्श राजाला केलं पाहिजे.
पण राजाचा निजी धर्म काहीच नसतो का?